नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आले आहे मृत्युंजय Part 2. मागील भागात आपण पाहिलं होतं, माझा जन्म सूर्यतेजात झाला, पण आयुष्य मात्र अपमानात अडकलं. आजची कथा आहे विद्येची तहान, गुरूंचा नकार आणि एका शापाची, जी माझ्या नियतीवर कोरली गेली. हो, मी कर्ण आहे आणि ही आहे माझ्या आयुष्यातील सगळ्यात निर्णायक वळण. लहानपणापासून धनुष्य माझं स्वप्न होतं. बाण उचलला की माझ्या हातात स्वतःवरचा विश्वास यायचा. विद्या हवी होती, गुरु हवे होते. मी द्रोणाचार्यांच्या आश्रमात गेलो. माझ्या डोळ्यात जिद्द होती, हातात कौशल्य होतं. पण प्रश्न विचारला गेला, तुझी जात काय? त्या एका प्रश्नाने माझी पात्रता माझ्या अंगावरून उतरली. तू योग्य नाहीस. मी परतलो, पण हरलो नव्हतो. मग माझ्या कानावर एक नाव पडलं, ते म्हणजे परशुराम. योद्धांचा गुरु, ब्राह्मणांचा रक्षक, क्षत्रियांना नष्ट करणारा. मला माहिती होतं, सत्य सांगितलं तर दार बंद. म्हणून मी खोटं बोललो. मी स्वतःला ब्राह्मण म्हणून त्यांच्या आश्रमात सादर केलं. गुरु मिळाले, विद्या मिळाली, पण किंमत खूप मोठी होती. एके दिवशी गुरूंच्या मांडीवर डोकं ठेवून मी बसलो होतो, तेव्हा एका विषारी कीटक माझ्या मांडीत चावला. वेदना असह्य होती, रक्त वाहत होतं, पण मी हरलो नाही, कारण मला माहिती होतं, हरलो तर माझं सत्य उघड होईल. परशुराम जागे झाले. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, ब्राह्मण अशी वेदना सहन करू शकत नाही. तो क्षण माझ्या आयुष्याचा निर्णय करणारा ठरला. सत्य बाहेर आलं. मी क्षत्रिय आहे, मी खोटं बोललो. परशुराम संतप्त झाले. त्यांनी मला शाप दिला, संकटाच्या क्षणी तुला शिकलेली विद्या तुला साथ देणार नाही. ते शब्द माझ्या कानात नव्हे, माझ्या नशिबात कोरले गेले. त्या दिवशी मी महान योद्धा झालो आणि शापित मनुष्यही. मी गुरु गमावले, पण विद्या मिळवली. मी खोटं बोललो, पण स्वप्नासाठी. माझा अपराध काय होता? माझा जन्म? जर मी सांगितलं असतं तर विद्या मिळाली असती का? या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे कधीच नव्हतं. हा शाप माझ्या मृत्यूपर्यंत माझ्या पाठलागाला लागणार होता. पण त्या अंधारातही एक हात माझ्या दिशेने पुढे आला, तो म्हणजे दुर्योधन. तो हात मैत्रीचा होता की स्वार्थाचा, हे आपण ऐकूया मृत्युंजय पार्ट 3मध्ये. हा भाग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, कर्णाने खोटं बोलणं योग्य होतं की अयोग्य?